चाळीस दिवस अगोदर केलेली मेहनत असते, म्हणून त्याचे मार्केटनुसार पैसे बनत असतात. राहिला विषय कोथिंबीर शेती, आज संपूर्ण महाराष्ट्रभरचे शेतकरी चाळीस दिवसामध्ये कसे बसतील, कमी दिवसामध्ये आपल्याला जास्तीत जास्त मुनाफा कसे मिळेल ह्या पिकाकडे वळत आहेत. मान्य आहे कोथिंबीर शेती, मेथी शेती चांगली गोष्ट आहे, तुम्ही करत असाल तर बेस्ट आहे, पण आपल्या हातामध्ये नाही ना कोथिंबीर शेतीचे आपल्याला शंभर टक्के पैसे बनतील. पण शेतकरी बंधूंनो, आपल्या हातामध्ये आहे की तुम्ही केलेला खर्च शंभर टक्के निघून जातो. एखाद्या वेळेस आपल्याकडे व्यापारी बी नाही आला तर तुम्ही स्वतः मार्केटमध्ये नेऊन पण विक्री करू शकतात. जे मार्केट जे व्यापाऱ्याच्या खिशामध्ये पैसे जे जाणार ते तुमच्या खिशामध्ये पैसे जाईल. आम्ही एकर, दोन एकर, चार एकर, पाच एकर करण्यासाठी तयार आहेत, पण व्यापारी मिळत नाहीत म्हणून आपण करू शकत नाहीत. शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाच एकर करण्याऐवजी एक एकर करा ना. तुमच्यामध्ये जर डेअरिंग असेल तर तुम्ही मार्केटमध्ये नेऊन विक्री करू शकतात. एक वेळेस पीक केल्यानंतर दुसऱ्या वेळेस कसं करायचं, खत पाणी व फवारणी व्यवस्थापन असेल, मार्केटचं व्यवस्थापन असेल, सगळं तुमच्या लक्षात येईल. राहिला विषय व्यापाऱ्याच्या भरोश्यावरती जर कोथिंबीर शेती जर करणार असेल शेतकरी बांधवांनो, मग आपली लिंक लागत नाही. मराठवाडा भागामध्ये जसे लातूर धाराशिव भागामध्ये हा क्षेत्र मोठा आहे, एक एक गावामध्ये वीस वीस तीस तीस पन्नास पन्नास एकर कोथिंबीर असते. मग ज्या भागामध्ये जास्त कोथिंबीर आहे, ज्या भागामध्ये जास्त भाजीपाला आहे, तिथं ऑटोमॅटिक व्यापारी तयार होत असतात. तुमच्या भागामध्ये कोणीच कोथिंबीर शेती करत नाहीत, मग कसं व्यापारी तयार होतील? आणि तुम्ही केला बी कोथिंबीर, जोपर्यंत लोकांना कळणार नाही तोपर्यंत दिसणार पण नाही. ज्यावेळेस लोकांना दिसेल त्यावेळेस काहीतरी चर्चा होईल, बुवा आमच्या भागात कोथिंबीर झालेली आहे, आमचे रिलेटिव्ह आहेत, आमचे कोणी ना कोणी सगळे सोयरे आहेत, ते कोथिंबीर व्यापारी आहेत, घेऊन जातात, अशी काहीतरी चर्चा होईल. हां, राहिला विषय तुम्हाला व्यापाऱ्यांशी कसं कॉन्टॅक्ट साधायचं, तर तुमच्या भागामध्ये जे मार्केट मोठं आहे त्या मार्केटमध्ये जाऊन एक दोन वेळेस चौकशी करू शकता. जी शेपू असेल, मेथी असेल, पालक असेल, जे खरेदी जी करतात आडतदार, त्यांच्याकडे जाऊन तुम्ही चौकशी करा, मी कोथिंबीर शेती करत आहे, केली आहे, कोणी व्यापारी आहे का घेणारं, त्यांच्याकडून तुमच्याशी काही ना काही संवाद मिळेल. ते सांगतील तुम्हाला की बा आमच्याकडे आहेत व्यापारी, ह्या व्यापाऱ्याचा नंबर घ्या, त्या व्यापाऱ्याचा नंबर घ्या, तुम्हाला ते काही ना काही तिथे एक तिथून मदत देतील. कारण की मी बरेच शेतकऱ्यांना असं एक ॲडवाईस दिल्यानंतर बरेच शेतकऱ्यांना फायदा झालेला आहे, तुमच्याशी पण फायदा होऊ शकतो. राहिला विषय शेतकरी बांधवांनो, कोथिंबीर शेतीमधून शंभर टक्के पैसे बनतीलच म्हणून या अपेक्षाने येऊ नका. लातूर धाराशिव भागातील बरेच शेतकरी चार चार पाच पाच वर्षापासून कोथिंबीर करणारे शेतकरी एक एक वर्ष दोन दोन वर्ष लॉसमध्ये पण गेलेले आहेत, पण कोथिंबीर शेती सोडत नाहीत. कारण की एक एक एकरचे पण दीड दीड लाख, दोन दोन लाख, तीन तीन लाख रुपये पैसे बनलेले आहेत. फक्त निव्वळ खर्च किती करतात होते, फक्त वीस हजार रुपये खत, पाणी, फवारणी, बियाणं, तुमचं रोटर, पेरणी, हे सगळं वीस ते बावीस हजार रुपये खर्च कोथिंबीरसाठी जात असतो. राहिला विषय शेतकरी बांधवांनो, इथून पुढे कोथिंबीर शेती केल्यानंतर आपल्याला शंभर टक्के पैसा मिळेल का? शेतकरी बांधवांनो, पैसा हे आपल्या हातामध्ये नाहीत. आपण जास्तीत जास्त माल, क्वालिटी आपल्या हातामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न जास्त निघाल्यानंतर पैसे कसे बनतील त्या हिशोबाने तुम्ही लागवड करू शकतात. आता एक एक शेतकरी एकरी चारशे पाचशे कॅरेट काढत असतात, शंभर रुपये प्रति कॅरेटने विक्री बी जर झाली, वीस हजार रुपये खर्च करून पन्नास हजार रुपये, पंचावन्न हजार रुपये जमतच असतात. म्हणून कोथिंबीर शेती परवडेबल होत असते. आपल्या व्हिडिओला तुम्ही नक्कीच फॉलो, लाईक आणि शेअर करण्यात यावे. राहिला विषय कोथिंबीर शेतीसाठी लागणारं जर कास्ती गावरान बियाणं जर हवं असेल, दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.